पहिला प्रश्न, जास्त प्रमाणात कॉफी पिल्याने कोणता आजार होऊ शकतो? ऑप्शन आहेत उष्णता वाढते, त्वचेला खाज येते, वजन वाढते, उलटी होते. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, त्वचेला खाज येते. समोरचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त पाहिले जाणारे कार्टून कोणते आहे? ऑप्शन आहेत A Shinchan, B Mickey Mouse, C Motu Patlu, D Doraemon. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number B Mickey Mouse. समोरचा प्रश्न, कोणत्या शहरात कचरा देऊन त्या बदल्यात जेवण मिळते? ऑप्शन आहेत A Raipur, B Lucknow, C Delhi, D Kolkata. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए रायपूर. समोरचा प्रश्न, जगात दररोज कोणता पक्षी मारला जातो? ऑप्शन आहेत चिमणी, कबूतर, हंस, कोंबडी. या पण प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी कोंबडी. समोरचा प्रश्न, कोणत्या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो? ऑप्शन आहेत त्रिपुरा, आसाम, मेघालय, मिझोरम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी मेघालय. समोरचा प्रश्न, भारतामध्ये पोलीस कोणाला अटक करू शकत नाही? ऑप्शन आहेत ए राष्ट्रपती, बी मुख्यमंत्री, सी गृहमंत्री, डी प्रधानमंत्री. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए राष्ट्रपती. समोरचा प्रश्न, बेडूक श्वास न घेता पाण्यामध्ये किती वेळ राहू शकतो? ऑप्शन आहेत चार ते सात तासपर्यंत, पाच ते सहा, एक ते दोन, तीन ते चार तास. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए चार ते सात तासपर्यंत राहू शकतो. समोरचा प्रश्न, कोणत्या वृक्षाला बोधी वृक्ष असे म्हणतात? ऑप्शन आहेत वडाच्या वृक्षाला, पिंपळाच्या वृक्षाला, चिंचेच्या वृक्षाला, आंब्याच्या वृक्षाला. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पिंपळाच्या वृक्षाला बोधी वृक्ष असे म्हणतात. समोरचा प्रश्न, डाळिंबाचा रस कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन आहेत ताप येणे, दमा असणे, सर्दी होणे, घसा दुखणे.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, घसा दुखणे. समोरचा प्रश्न, विश्व श्रम दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत एक एप्रिल, एक मे, दहा मे, पंचवीस मे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, एक मे. समोरचा प्रश्न, असा कोणता देश आहे जिथे एकही आर्मी सैन्य नाही? ऑप्शन आहेत आईसलँड, नेदरलँड, ब्राझील, जपान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आईसलँड. शेवटचा प्रश्न, शेपूची भाजी खाल्ल्याने कोणता आजार लगेच बरा होतो? ऑप्शन आहेत हृदयाचे आजार, पोटाचे आजार, दमा, वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, वरीलपैकी सर्व. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.